घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदयाचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आजची देवाची पूजा बघा झाली आहे लवकरच, पण मला सवड झाली आत्ता दाखवायची, त्यामुळे मी आत्ता दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आज देवाची पूजा झालेली आहे. तोंडासमोर गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिसला का तोंडावर येते कोणी, तेवढ्यासाठी हे खिडकीला आपण हे असं लावून घेतलंय. यात आपण थोडीशी खिडकी लावून घेऊया. अशा पद्धतीने हे लावले बघा. आता इथं आपल्याला नाश्त्यासाठी आपण रव्याचा रवा आणि कैरीचा डोसा कर म्हणता येईल ह्याला, स्पंज डोसा ते करायचं आहे. या पद्धतीने आपण ह्याच्यात एक वाटी रवा काढून घेऊया. अशा पद्धतीने एक वाटी रवा काढून घ्या, सपाट वाटी घ्या, मिक्सरच्या भांड्यात घाला. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिरमुरे घालूया एक वाटी. यात आता आपण एक वाटी हे चिरमुरे घालूया आणि हा एक टेबलस्पून आपण गव्हाचं पीठ घालूया ह्याच्यामध्ये. सपाट सपाट घ्या गव्हाचं पीठ, सपाट टेबलस्पून हे ह्याच्यात घालूया. आणि हे आता मिक्सरला काढूयात आपण. सांगायचं राहिलं, अर्धा चमचा जिरे घाला ह्याच्यामध्ये आणि हे बारीक बारीक वाटून घ्या. आपण वाटून घेऊयात आता मिक्सरला. तर आपलं बारीक वाटून झाले रवा, चिरमुरे आणि पीठ आणि शिरे, हे गव्हाचं पीठ आणि जिरे हे आपण ह्याच्यामध्ये काढूया. आता ह्याच ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कैरी घालूया आणि कैरी पण बारीक वाटून घेऊया.
हे मूठभर होईल एवढी कैरी आणि ह्या हिरव्या मिरच्या जरा घालूयात आणि ह्याच्यात आपण घालून आपण हे वाटून घेऊयात आणि हे वाटून घेऊयात एवढंसं. हे आता आपण कैरी मिक्सरला काढून घेतली आहे. पाणी घालून थोडीशी कैरी घालून घ्यायची. आणि हे मगाशी आपण वाटले रवा आणि चिरमुरे मिक्सरला काढलेलं, त्याच्यामध्ये आता हे घालूया पेस्ट कैरीची. हे पण धिरडं खूप चवीला चांगलं लागतं, वेगळं आहे कैरी घालून केलेलं, आंबट असं छान लागतं. आणि लागेल तेवढ्या ह्याच्यात पाणी घालून जा जरासं पातळ, थोडंसं पातळ, मी कन्सिस्टन्सी दाखवते त्या प्रमाणात तुम्ही त्याला मिक्स करून घ्या. थोडं थोडं पाणी घालत, एकदम पाणी घालू नका. नाश्त्यासाठी हा पदार्थ फार छान लागतो. अशा पद्धतीने आपण सैलसर भिजवून घ्यायचं ते थोडं, आणखीन थोडं पाणी कमी वाटतंय मला. एवढं असं सैलसर हे पीठ भिजवायचं आहे. थोड्या वेळानं दहा मिनटं हे रेस्ट करत ठेवूया. दहा मिनिटांना ना ह्याला थोडासा रवा फुगतो आणि पाणी शोषून घेतो. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघूयात. इथं आपण चटणी करायला घ्यायची आहे कैरीची. त्यासाठी इथं खोबरं घेतलेलं आहे, कैरीचे काप घेतलेले आहेत, त्याच्यानंतर मिरची घेतलेली आहे, इथे लसूण घेतलेले आहे आणि थोडासा कांदा घेतलेला आहे. आणि त्याच्यातच आपल्याला आता थोडा जिरे घालायचे आणि कढीपत्त्याचं एक पान आणि थोडासा हिंग हिंग अशा पद्धतीने आपण घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर मिक्सरला बारीक वाटूया. हे आपण थोडासा कढीपत्ता घालूया त्याच्यामध्ये, म्हणजे स्वाद वाढायला आणखीन मदत होईल. असे आपण ह्याच्यात कढीपत्ता हे मिक्सरला काढूयात. आता हे आता आपण मिक्सरला घालूया. कैरीचा पण ना च-, चटणीला अतिशय स्वाद चांगला येतो.
गोड चटणी आणि हे आपण घालूया मीठ चवीप्रमाणे. आणि हे आपण आता मिक्सरला काढून घ्या घेऊया. हे आता आपण भिजवलेलं ते रवा आणि हे मिक्सरला काढलेलं ते आहे बघा. ह्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूयात आपण. आणि थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये, कारण मग उलटायला पटपट पटपट उलटले जातात तेल घातल्यावर. थोडंसं घालायचं, त्याच्यामुळे तेल सुट पाणी हे सुटतंय त्याला. तव्यातून हे डोसे भरभर भरभर सुटतात. हे अशा पद्धतीने आपण आता हे कालवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याचे आपण आता तव्यावर छोटे छोटे डोसे करूया. याच्यात अगदी थोडा सोडा घाला करायच्या वेळी, म्हणजे पटपट जाळी चांगली पडते त्याला. थोडासा घाला आणि हे हलवून घ्या. असं सोडा घातल्यामुळं जाळी चांगली पडते. हे आपण ह्याच्यावर पसरून घेऊया. आपल्याला मोठे घालायचे तर मोठे घातले तरी चालतात. आपल्याला हवे तेवढ्या साईजचे आपण करून घेऊया. त्याच्यानंतर हे झाकून ठेवूया. अशा पद्धतीने आपली ही चटणी तयार झाली बघा. ह्याला आपल्याला जशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीत त्या तऱ्हेनं आपण हे कमी जास्त करू शकतो, पातळ घट्ट. ह्याच्यात आता स्वाद वाढवण्यासाठी आपण कोथिंबीर घालूया जरा. आपली चटणी आंबट गोड चवीची तयार झाली. हे धिरडे हे तयार झाले बघा.
हे आपण आता काढूया. हे आता आपण त्याच्यात घालून घेऊया, सगळं पसरून. अशा पद्धतीने आपलं कैरी घातलेलं डोसे आणि कैरीची चटणी तयार झाली. जर चॅन हे चॅनल आवडत असेल, डिश आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.